नमस्कार, मी अक्षय जगताप, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपले सरकार सेवा केंद्र YouTube चॅनलवरती. हा जो व्हिडिओ आहे हा YeLo credit card and instant personal loan information या ॲप्लिकेशनचा स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला YeLo credit card हे जे ॲप्लिकेशन आहे याची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, यापूर्वी देखील आपण या ॲप्लिकेशन विषयी माहिती पाहिली होती, परंतु या ठिकाणी एक अपग्रेडेशन झालेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी लोनची जी प्रोसेस आहे या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या कोणत्या व्यक्तीला क्रेडिट कार्ड हवं असेल तर या ठिकाणी येऊन क्रेडिट कार्डसाठी एलिजिबिलिटी काय असते, काय काय डॉक्युमेंट लागतात, त्याचबरोबर जर का आपल्याला लोन घ्यायचं असेल तर आपल्याला लोन घेण्यासाठी कोणत्या बँकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कोणते कागद लागतात, कागदपत्र, याची प्रोसेस देखील आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. त्याचे मी संपूर्ण डिटेल आपल्याला या ठिकाणी समजून सांगणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा लास्टपर्यंत पहा, कारण की जे कोणते गरजू व्यक्ती असतील ज्यांना कोणाला लोन घ्यायचं असेल किंवा ज्यांना कोणाला क्रेडिट कार्डसाठी अप्लाय करायचं असेल ते ज्यावेळेस बँकेमध्ये जातात, बँकेमध्ये गेल्यानंतर मात्र त्यांना समजून सांगितलं जात नाही. बऱ्याच वेळेस काय होतं की सांगितल्यानंतर देखील एखादं डॉक्युमेंट त्या ठिकाणी ते सांगायचं विसरतात आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण बँकेमध्ये पुन्हा जाल डॉक्युमेंट घेऊन त्यावेळेस ते आपल्याला म्हणतात की तुम्ही हे डॉक्युमेंट आणलेलं नाहीये. अशा वेळेस आपल्या बऱ्याच चक्रा त्या ठिकाणी करावं लागतात. तर या ॲप्लिकेशनमध्ये जर आपण हे इन्स्टॉल केलं तर आपल्याला या ठिकाणी बरेचसे डिटेल जे आहे या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच लोनसाठी एलिजिबिलिटी काय असते, काय डॉक्युमेंट लागतात याची इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये जवळपास सर्व बँका या ठिकाणी दिलेल्या आहेत, यामध्ये आपण संपूर्ण डिटेल पाहू शकता. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे हा लास्ट पर्यंत पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करावं, त्यासमोर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. तर आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, आपण बऱ्याच वेळेस पाहिलं असेल आपल्याला क्रेडिट कार्ड हवं असेल किंवा होम लोन काढायचं असेल किंवा कार लोन किंवा इतर कोणत्या गोष्टीसाठी जर का आपल्याला लोन हवं असेल तर आपण त्या बँकेमध्ये ज्यावेळेस विचारता त्यावेळेस बऱ्याच वेळेस आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं जात नाही किंवा ज्या कोणत्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी समजून सांगितली जात नाही. तर अशा वेळेस आपल्या बरेच चक्र आपल्याला त्या ठिकाणी मारावं लागतात किंवा बऱ्याचदा त्यांना विचारावं लागतं. तर या ठिकाणी एक आपल्यासाठी खरंच खूप सोपी प्रोसेस या ठिकाणी आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, आपल्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी YeLo credit card आपल्याला सर्च करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता मी ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन जे आहे या ठिकाणी सर्च केलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी सर्च केल्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे हे इन्स्टॉल करायचं आहे. एक 5 ते 10 MBचं हे ॲप्लिकेशन आहे, आपल्याला याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल होऊस तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी खाली काही रेटिंग दिलेली आहे, याला रेटिंग द्यायची आहे, नाईस ॲप्लिकेशन असं म्हणायचं आहे आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. तर हे कारण की हे जे ॲप्लिकेशन आहे हे खरंच खूप चांगल्या रीतीने या ठिकाणी काम करत आहे आणि याची जी प्रोसेस आहे किंवा यामध्ये जी डिटेल दिली जाते ही खरंच खूप चांगली आहे, कारण की मी याचा यूज केलेला आहे. याला आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जी रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर विचारला जातो, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येतो, व्हेरिफिकेशन होतं आणि आपल्याला काही या ठिकाणी आपले जे कॅमेरा असेल किंवा जे काही स्टोरेज असेल ते आपल्याला या ठिकाणी अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी पाहू शकता वरती आपल्याला काही न्यूज दिसत आहेत. त्यानंतर खाली या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. या ठिकाणी क्रेडिट आहे, त्यानंतर कॅश लोन्स आहे, त्याबरोबर या ठिकाणी बेस्ट क्रेडिट कार्ड या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी बरेच डिटेल या ठिकाणी पाहू शकता आपण. त्यानंतर या ठिकाणी खाली देखील चार ऑप्शन आहेत. या ठिकाणी क्रेडिट कार्ड आहे, त्यानंतर आपल्याला कॅश लोन आहे आणि या ठिकाणी प्रोफाईल आहे. ते अशा पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आहे. यामध्ये क्रेडिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या कोणत्या बँकेचं क्रेडिट कार्ड अप्लाय करायचं असेल या ठिकाणी पाहू शकता आपण सिटी बँक आहे, HDFC bank आहे, ॲक्सिस बँक आहे, कोटक बँक आहे, त्यानंतर RBL आहे. तर असे या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आपण संपूर्ण पाहू शकता. तर याच्यावरती आपल्याला सपोज या ठिकाणी मला एखाद्या क्रेडिट कार्डला अप्लाय करायचं आहे, जसं की या ठिकाणी समजा मला या ठिकाणी SBI credit कार्डला अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी SBI आपल्याला या ठिकाणी मिळेल आपल्याला खाली. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सपोज या ठिकाणी हे जे ॲक्सिस बँकेचं क्रेडिट कार्ड आहे हे आपल्याला अप्लाय करायचं आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी दिलेलं आहे की या क्रेडिट कार्डला म्हणजे मंथली चार्ज किंवा ॲन्युअली जो चार्ज असेल तो किती आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, त्याचबरोबर आपल्याला पेट्रोल किंवा डिझेल टाकल्यानंतर किंवा ऑनलाईन शॉपिंग केल्यानंतर किती पर्सेंट या ठिकाणी रिवॉर्ड वगैरे मिळतो, अशा पद्धतीने या ठिकाणी सगळे दिलेलं आहे. एज काय लागते, त्याचबरोबर या ठिकाणी खाली पाहू शकता आपण लोकेशन देखील आहे. आपल्याला आपलं जे GPS system आहे ते ऑन करायचं आहे. आपल्या नियरेस्ट जी कोणती ब्रँच असेल ती आपल्याला या ठिकाणी दाखवेल आणि त्या ब्रँचमध्ये देखील जाऊन आपण त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये ओपन करून आपल्याला कोणते डॉक्युमेंट लागतात ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे नियरेस्ट ब्रँचमध्ये आणि त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लोन देखील हे प्रोव्हाइड करताय. यापूर्वी या ठिकाणी लोन प्रोव्हाइड केलं जात नव्हतं, परंतु या ठिकाणी सध्या ही सर्व्हिस जी आहे या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला जर का लोन हवं असेल तर कोणत्या गोष्टी साठी पाहिजे ते या ठिकाणी पाहू शकता आपण. आपल्याला जे कोणते रिक्वायरमेंट आहेत या ठिकाणी दिलेले आहेत. सपोज या ठिकाणी 1 लाख पर्यंत लोन या ठिकाणी हे दिले जाते, 3,000 ते 1 लाख. त्या ठिकाणी ही जी एलिजिबिलिटी आहे किंवा हे जे यांचे जे क्रायटेरिया आहे या ठिकाणी पाहू शकता आपण. डॉक्युमेंट कोणकोणते लागतात या ठिकाणी संपूर्ण दिलेलं आहे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी यांना कॉन्टॅक्ट साधून आपण या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी लोकेशनद्वारे आपण आपल्या नियरेस्ट ब्रँच सर्च करू शकता. आणि हे अशा पद्धतीचं हे जे ॲप्लिकेशन आहे खरंच खूप चांगलं आहे. ज्यांना कोणाला क्रेडिट कार्ड हवं असेल किंवा लोन अप्लाय करायचं असेल तर बँकेमध्ये देखील लोनची प्रोसेस सांगितली जात नाही, तर आपल्याला लोनच्या प्रोसेससाठी कोणते डॉक्युमेंट लागतात किंवा काय प्रोसेस आहे संपूर्ण या ठिकाणी दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी लोनसाठी देखील आपल्या नियरेस्ट ब्रँचमध्ये अप्लाय करू शकता किंवा क्रेडिट कार्डसाठीची जी प्रोसेस आहे ती देखील या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, माझ्या मते हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्यामुळे व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला YeLo ॲप्लिकेशनची लिंक दिली आहे, त्या ठिकाणाहून आपण YeLo application download करा आणि आपल्याला ज्या कोणत्या गोष्टीची गरज आहे, क्रेडिट कार्ड असेल, लोन असेल, त्या ठिकाणी आपण डिटेल पाहू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की प्रत्येकाला समजलं पाहिजे की आपल्याला क्रेडिट कार्डसाठी कशा पद्धतीने अप्लाय करायचे. कारण की बाजारामध्ये आज आपण जर पाहिलं तर बरेच लोक आहेत या ठिकाणी फसवाफसवीचे काम करतात. त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं की क्रेडिट कार्ड मी तुम्हाला देईल, आपण एवढे पैसे पे करा. तर हे जे ॲप्लिकेशन आहे हे ट्रस्टेड आहे. मी पूर्ण ट्रस्टेडची माहिती या ठिकाणी घेतल्यानंतरच या ॲप्लिकेशनवरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे आपण हे ॲप्लिकेशन यूज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, प्रश्न असल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.